Navi Mumbai हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर काय येतं? एक सुसज्ज, एकदम प्लॅन्ड शहर, बरोबर? पण आज खरंच तशी परिस्थिती आहे का, की हे शहर आता एका नागरी संकटात सापडलं आहे? याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधणार आहोत राजू शिंदे यांच्या नजरेतून, जी या शहराचे दोन वेळा नगरसेवक राहिले आहेत. त्यांनी शहराचा विकास आणि आताची स्थिती दोन्ही अगदी जवळून पाहिलंय. चला तर त्यांच्या अनुभवातून या सगळ्या समस्या समजून घेऊया. हे बघा, राजू शिंदे काय म्हणतात, मी ह्या सगळ्या गोष्टींवर खुश नाहीये. आता हे वाक्य साधंसुधं वाटेल, पण ह्याच शहराच्या सद्यस्थितीबद्दलची एक तीव्र नाराजी दडलेली आहे. हा काही छोटा प्रतिसाद नाहीये. आणि त्यांच्या मते याचं एक मोठं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून शहरात लोकांचे निवडून आलेले प्रतिनिधीच नाहीयेत. तर हे राजू शिंदे आहेत तरी कोण? अहो, ते दोन हजार पाच पासून ते दोन हजार पंधरापर्यंत वाशीचे नगरसेवक होते. इतकंच नाही तर त्यांच्या कुटुंबातही नागरी सेवेची एक परंपरा आहे. त्यामुळे शहराच्या समस्या आणि प्रशासनाचा त्यांचा अनुभव खूप खोल आहे आणि म्हणूनच तो महत्त्वाचा ठरतो. शिंदे यांनी मांडलेली पहिली आणि सगळ्यात मोठी समस्या अशी आहे जी प्रत्येक नवी मुंबईकरांच्या रोजच्या आयुष्याचा भाग बनली आहे, आणि ती म्हणजे ट्रॅफिक जॅम, वाहतूक कोंडी. शिंदे यांच्या मते जेव्हा निवडून आलेले प्रतिनिधी होते तेव्हा एन एम टी बससेवा एकदम उत्तम होती. बेस्टसोबत स्पर्धा करत होती, बसेस पण आधुनिक होत्या. पण आजची परिस्थिती काय आहे? शिंदे म्हणतात की सेवा ठीकठाक आहे, पण शहरातल्या प्रचंड वाहतूक कोंडीमुळे ती अक्षरशः हतबल झाली आहे. शिंदे यांच्यासाठी वाहतूक कोंडी ही केवळ एक अडचण नाहीये, तर त्यांच्या मते शहराच्या सगळ्या समस्यांचं मूळच इथे आहे. हे संकट इतकं वाढलंय की शहराची संपूर्ण व्यवस्थाच धोक्यात आलीय. आता या समस्येची तीव्रता बघा. जो प्रवास पूर्वी काही मिनिटांत व्हायचा, म्हणजे वाशी ते कोपरखैरणे, त्याला आता दीड दीड तास लागतोय. मग विचार करा, शहरात चांगल्या बसेस असून उपयोग काय, जर त्या रस्त्यावरच अडकून पडणार असतील? पण ही वाहतूक कोंडी म्हणजे फक्त एक वरवर दिसणारं लक्षण आहे, असं शिंदे म्हणतात. खरा आजार तर शहराच्या ढासळणाऱ्या पायाभूत सुविधांमध्येच आहे, जिथे प्रशासनाचं अपयश उघडपणे दिसतंय. शिंदे यांनी दिलेली काही उदाहरणं तर धक्कादायक आहेत. तुर्भे ठाणे फ्लायओव्हर सहा महिन्यांपासून बंद आहे. मोठमोठ्या रस्त्यांवर स्ट्रीट लाईट्स नाहीत. ठाणे बेलापूर रस्त्याची अवस्था तर अत्यंत वाईट आहे. आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे शहराच्या भविष्यासाठी कोणतीही मोठी नवीन योजना आखलेली दिसत नाही. पण ह्या सगळ्या समस्या निर्माण का होत आहेत? हे फक्त प्रशासनाचं दुर्लक्ष आहे की यामागे काहीतरी मोठं कारण दडलंय? शिंदे यांच्या मते हा एक सिस्टीममधलाच बिघाड आहे, जो थेट जनतेच्या फसवणुकीसारखा आहे. हाच तो महत्त्वाचा प्रश्न की एकेकाळी इतकं सुनियोजित असलेलं शहर आज या अवस्थेला का पोहोचलं? याच्या मुळाशी नेमकं काय आहे?
याचं उत्तर एका शब्दात द्यायचं झालं तर ते आहे समन्वयाचा अभाव. म्हणजे कसं की एका हाताला दुसऱ्या हाताने काय केलंय हेच माहीत नाही. Navi Mumbai महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, एम I D C या सगळ्या मोठ्या संस्थांमध्ये काही ताळमेळच नाही. प्रत्येकजण आपापल्या धुंदीत काम करतोय आणि परिणामी गोंधळ होतोय. आणि या समन्वयाच्या अभावामुळे काय होतं माहितीये? एक गंमतच आहे. आधी महानगरपालिका करोडो रुपये खर्च करून चकचकीत रस्ता बनवते, मग काही दिवसांनी दुसरी एजन्सी येते आणि तोच रस्ता केबल टाकायला खोदते. म्हणजे काय, तर जनतेचा पैसा पाण्यात आणि नागरिकांना मनस्ताप. पण शिंदे म्हणतात की हा फक्त समन्वयाचा अभाव नाहीये, प्रॉब्लेम याहूनही खोल आहे. तो आहे थेट शहराच्या मूळ आराखड्यातच. म्हणजे गडबड फक्त कामात नाही तर प्लॅनिंगमध्येच आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर शहरात मोठमोठ्या इमारती बांधायला परवानगी दिली जाते, पण त्या वाढलेल्या लोकसंख्येला लागणारे रस्ते, पाणी, गटारं याचं काय? त्याचं नियोजनच नाहीये. यामुळे विकास आणि सुविधा याच्यात एक मोठी दरी निर्माण झालीय. सिडकोने जेव्हा शहर वसवलं ना, तेव्हा त्यांची एक स्पष्ट कल्पना होती की दुकाने सर्व्हिस रोडवर असतील, म्हणजे मुख्य रस्ता वाहतुकीसाठी मोकळा राहील. पण आज काय दिसतंय? थेट मुख्य रस्त्यांवरच दुकानांना परवानग्या मिळतायत, म्हणजे मूळ उद्देशालाच हरताळ फासला जातोय.
आणि इथे शिंदे यांचा मुद्दा अगदी स्पष्ट आहे. ते विकासाच्या विरोधात अजिबात नाहीत. ते म्हणतात, तुम्ही पंचवीस काय तीस मजले इमारती बांधा, पण त्यासोबतच वाढत्या लोकसंख्येसाठी आवश्यक रस्ते आणि पाणी पुरवठा यांसारख्या सुविधाही समांतरपणे विकसित करा. विकासात एक समतोल हवा.
तर मग आता स्पष्ट आहे की Navi Mumbai आज एका महत्त्वाच्या तिठ्यावर, एका अशा वळणावर उभी आहे जिथून पुढे काय हा मोठा प्रश्न आहे. शिंदे यांनी मांडलेले मुद्दे शहराच्या भविष्यासाठी खूपच गंभीर आहेत. राजू शिंदे यांच्या संपूर्ण टीकेचा सार काढायचा झाला तर चार गोष्टी समोर येतात. नियोजनाचा अभाव, समन्वयाचा अभाव, सेवांचा अभाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्तरदायित्वाचा अभाव. म्हणजे कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही.
आणि हे सगळं आजच्या काळात जास्त महत्त्वाचं का ठरतंय? कारण शहरात जवळजवळ दहा वर्षांच्या मोठ्या गॅपनंतर महापालिका निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यामुळे शिंदे यांनी उचललेले हे सगळे मुद्दे थेट निवडणुकीच्या राजकारणाशी आणि नागरिकांच्या भविष्याशी जोडले जातात.
आणि म्हणूनच हा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उरतो. निवडणुका तर होतील, पण नवी मुंबईच्या विकासाचा हा जो आराखडा बिघडला आहे तो सुधारण्याची संधी मिळेल का? की हे शहर असंच या समस्यांमध्ये अडकून राहणार? याचं उत्तर आता इथल्या नागरिकांनाच शोधावं लागेल.